भाजप मनुवादी आहे म्हणून त्यांच्यासोबत समझोता नाही, असे वक्तव्य करून प्रकाश आंबेडकर यांनी वंचित ही भाजपची बी टीम असल्याचा आरोप पुन्हा एकदा खोडून टाकला आहे. तसेच जे पुरोगामी पक्ष आहेत त्यांच्यासोबत युती करण्याचे आमच्याकडून प्रयत्न करण्यात आले आहेत, परंतु तेही झाले नाहीत, असे म्हणत त्यांनी काँग्रेस आणि इतर पुरोगामी पक्षांनाही पुन्हा एकदा स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे. नवी मुंबईतील विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्यातर्फे आयोजित कामगार मेळाव्यात ते बोलत होते. प्रकाश आंबेडकर हे नेहमीच आपल्या आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात. आजही त्यांनी आपल्या प्रखर आणि अभ्यासू भाषणातून भाजप, संघ तसेच काँग्रेस व इतर पुरोगामी पक्षांचा चांगलाच समाचार घेतला. भाजप हा मनुवादी पक्ष आहे, त्यांच्यासोबत समझोता करणार नाही, असे म्हणताना आंबेडकरांनी काँग्रेस व इतर पुरोगामी पक्षांसाठी आपले दारे उघडे असल्याचे संकेत दिले आहेत. मी उद्या भाजपसोबत बसलो तर तुमच्याकडे एक हाडी चघळायला राहणार नाही, असे म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी राजकारणातील वंचित बहुजन आघाडीचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे. तसेच आगामी महापालिका निवडणुकीत सर्व पक्ष स्वतंत्र लढण्याच्या तयारीला असल्याचे एकंदरीत चित्र आहे. परिणामी मत विभाजन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत स्वतंत्र उमेदवार निवडून येण्यासाठी अधिक वाव आहे, असे म्हणत कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागा, असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. यावेळी आंबेडकर चळवळीचे महत्त्व अधोरेखित करताना ज्या दिवशी चळवळीशी बांधिलकी होईल त्या दिवशी आपण सत्तेची पायरी चढू, असा कानमंत्र प्रकाश आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला आहे. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत कामगारांच्या बाजूचे किमान 15 उमेदवार निवडून आणल्यास महापालिकेत कामगारांना न्याय देता येऊ शकेल. केवळ आंदोलने किंवा आंदोलनाचा इशारा देणे यातून कामगारांना न्याय मिळेल असे चित्र सध्या तरी राहिले नाही, असे आंबेडकर यांनी यावेळी स्पष्ट केले. दरम्यान आगामी महापालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आपल्या पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केले. तसेच मनुवादी पक्षासोबत न जाता पुरोगामी पक्षांसोबत युतीसाठी वंचित सकारात्मक असल्याचे संकेत आंबेडकर यांनी यावेळी दिले आहेत.